अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधकांनी गेल्या आठवड्यात गोंधळ घातल्यानंतर सभागृह सोमवारपर्यंत तहकूब करण्यात आलं होतं. RahulGandhi यांनी माजी लष्करी अधिकारी मुकुंद नरवणे यांच्या पुस्तकाचा उल्लेख केल्यानंतर गदारोळ झाला होता. जे पुस्तक अद्याप प्रकाशित झालेले नाही त्याचा उल्लेख RahulGandhi कसा काय करू शकतात, असा प्रश्न सत्ताधारी बाकांवरील मंत्र्यांनी आणि खासदारांनी उपस्थित केला होता. दरम्यान मंगळवारी LokSabha अध्यक्ष OmBirla यांच्या विरोधात Congress नं अविश्वास प्रस्ताव आणलाय. या संदर्भातील सूचना LokSabha सचिवांकडे देण्यात आली आहे. विरोधकांनी नेमके कोणते मुद्दे उपस्थित केलेत? हा अविश्वास ठराव म्हणजे नेमकं काय? LokSabha अध्यक्षांना त्यांच्या पदावरून काढून टाकता येतं का? आणि पदावरून हटवण्याची प्रक्रिया नेमकी काय असते? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत प्रथमेश राणे. LokSabha अध्यक्ष OmBirla यांच्या विरोधात Congress, समाजवादी पक्ष, द्रमुक आणि इतर विरोधी पक्षांच्या एकशे अठरा खासदारांनी अविश्वास प्रस्ताव आणलाय. तृणमूल Congress नं याबाबत तटस्थ भूमिका घेतली आहे. एकशे अठरा खासदारांच्या स्वाक्षऱ्या असलेली ही सूचना LokSabha सचिवालयात सादर करण्यात आली आहे. दोन फेब्रुवारी रोजी राष्ट्रपतींच्या अभिभाषण प्रस्तावादरम्यान राहुल गांधींना माजी लष्कर प्रमुख एम एम नरवणे यांचं अप्रकाशित आत्मचरित्र, सभागृहाचा अवमान केल्याबद्दल आठ विरोधी खासदारांचं निलंबन करण्यात आलं. इतर मुद्द्यांवर चर्चा करण्याची संमती देण्यात आली नाही आणि यामुळे गोंधळ निर्माण झाला होता. विरोधी खासदारांना बोलू दिले जात नाही असा आरोप विरोधकांनी केला. पण हा अविश्वास ठराव म्हणजे नेमकं काय? तर एखाद्या सभागृहाच्या नेत्यावर त्या सभागृहाला भरवसा आहे की नाही याची चाचपणी करायला आणला जातो तो अविश्वास ठराव किंवा NoConfidenceMotion. LokSabha अध्यक्षांना त्यांच्या पदावरून काढून टाकता येतं का? तर हो, LokSabha अध्यक्षांना त्यांच्या पदावरून काढून टाकता येतं. सभागृहातील कायदेविषयक कामकाजाचे नियमन करणाऱ्या पद्धती आणि कार्यपद्धतीनुसार हे शक्य आहे. भारतीय संविधानातील कलम चौऱ्याण्णव क नुसार लोकसभेच्या तत्कालीन सदस्यांच्या बहुमतानं मंजूर केलेल्या लोकसभेच्या ठरावाद्वारे अध्यक्षांना पदावरून दूर केलं जाऊ शकतं. कलम चौऱ्याण्णव मध्ये सभापती व उपसभापतींच्या पदावर असलेल्यांना रजा, राजीनामा आणि काढून टाकण्याची तरतूद आहे. तथापि या संदर्भातील नियम कडक आहेत. मात्र ही प्रक्रिया राज्यसभा किंवा विधान परिषदांना लागू होत नाही. संविधानाच्या कलम चौऱ्याण्णव नुसार LokSabha अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष हे तीन परिस्थितीमध्ये आपल्या पदावरून पायउतार होऊ शकतात. त्यातील एक म्हणजे कलम चौऱ्याण्णव अ नुसार जर अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष हे लोकसभेचे सदस्य राहिले नाहीत तर त्यांचं पद हे आपोआप रिक्त होतं. कलम चौऱ्याण्णव ब नुसार अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष स्वेच्छेनं पदाचा राजीनामा देऊ शकतात. त्यासाठी त्यांनी स्वतःच्या स्वाक्षरीने केलेला राजीनामा हा LokSabha उपाध्यक्षांना लिहून द्यावा. कलम चौऱ्याण्णव क नुसार अध्यक्ष किंवा उपाध्यक्षांना त्यांच्या पदावरून LokSabha ठरावाद्वारे हटवलं जाऊ शकतं. हा ठराव त्या वेळेच्या एकूण सदस्य संख्येच्या बहुमतानं मंजूर झाला पाहिजे.
LokSabha अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना पदावरून हटवण्यासाठी ठराव मांडण्याची प्रक्रिया ही संविधान आणि LokSabha नियमांनुसार आहे. यामध्ये अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना हटवण्यासाठी ठराव मांडू इच्छिणाऱ्या कोणत्याही सदस्यानं LokSabha सचिवालयातील महासचिवांकडे लेखी स्वरूपात नोटीस द्यावी. ही नोटीस दोन किंवा अधिक सदस्यांनी संयुक्तरित्या देखील देऊ शकतो. कलम चौऱ्याण्णव क अंतर्गत या हा ठराव मांडण्यासाठी किमान चौदा दिवस आधी अशा ठरावाचा हेतू स्पष्ट करणारी नोटीस देणं आवश्यक असतं. या कालावधीशिवाय असा कोणताही ठराव सभागृहात मांडता येत नाही. नोटीस प्राप्त झाल्यावर संबंधित सदस्यांच्या नावानं या ठरावासाठी अनुमती मागणारा प्रस्ताव लोकसभेच्या व्यवसाय सूचीमध्ये समाविष्ट केला जातो. या प्रस्ताव या प्रस्तावासाठी दिवस अध्यक्ष निश्चित करतात. हा दिवस ठरावांची सूचना मिळाल्याच्या तारखेपासून ते चौदा दिवसानंतरचा कोणताही दिवस असला पाहिजे. LokSabha अध्यक्षांविरुद्ध अविश्वास प्रस्ताव हा कधी आणण्यात आला होता का? तर पहिला प्रस्ताव हा अठरा डिसेंबर एकोणीसशे चोपन्न रोजी तत्कालीन सभापती ग वा मावळणकर यांच्या विरुद्ध होता. हा प्रस्ताव चर्चेनंतर फेटाळण्यात आला. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी सभापती हुकुम सिंग यांच्या विरोधात हा प्रस्ताव आणला होता. पन्नास पेक्षा कमी पाठिंबा असल्यानं हा प्रस्ताव तेव्हा देखील फेटाळण्यात आला. तिसरा प्रस्ताव हा पंधरा एप्रिल एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी तत्कालीन LokSabha अध्यक्ष बलराम झाकर यांच्या विरोधात होता. हा प्रस्ताव देखील त्यावेळी फेटाळण्यात आला. या तिन्ही प्रकरणांमध्ये प्रस्ताव फेटाळल्यामुळे कोणालाही अध्यक्षपद गमवावं लागलं नाही. ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण कराव्या लागतात. अविश्वास प्रस्ताव ठरावासाठी LokSabha नियमावलीतील नियम दोनशे ते दोनशे तीन मधील तरतुदी लागू होतात. त्यानुसार ठरावाला किमान दोन LokSabha सदस्यांचं लेखी समर्थन असणं आवश्यक असतं. ठराव मांडण्याच्या वेळी सभागृहात किमान पन्नास सदस्य उभं राहून समर्थन दर्शवणं गरजेचं असतं. म्हणजेच प्रक्रिया सुरू करण्यासाठी सभागृहाचा आवश्यक कोरम पूर्ण केला पाहिजे. अविश्वास ठरावासाठी काही मार्गदर्शक तत्वही पाळावी लागतात. LokSabha नियम नियम दोनशे अ नुसार अविश्वास ठराव मांडताना अटींचं काटेकोरपणे पालन करणं गरजेचं असतं. ठरावातील आरोप हे स्पष्ट आणि विशिष्ट असले पाहिजेत. ठरावाचे लेखन स्पष्ट, नेमके आणि अचूक असले पाहिजे. या ठरावात कोणतेही युक्तिवाद, संकेतसूचक उल्लेख, टोमणे, आरोप किंवा बदनामीकारक विधान असू नये. तो केवळ तथ्यात्मक आणि सभेपुढे मांडण्यायोग्य स्वरूपात असावा. ठराव स्वीकारल्यानंतर प्रस्ताव मांडणाऱ्या सदस्यांना भाषण करण्यास परवानगी नसते. प्रस्ताव स्वीकारला गेला की सभागृहातील जे सदस्य त्या प्रस्तावाच्या बाजूने आहेत ते आपापल्या जागेवर उभे राहून समर्थन दर्शवतात. जर किमान पन्नास सदस्य उभे राहिले तर ठरावाला मान्यता मिळते. किमान पन्नास सदस्यांचं समर्थन दिल्यावर अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष किंवा सभापती अनुमती देण्यात आली अशी घोषणा करतात. त्याचबरोबर हा ठराव दहा दिवसांच्या आत एखाद्या दिवशी चर्चेसाठी घेतला जाईल असं सांगितलं जातं.
ठराव चर्चेसाठी निश्चित केलेल्या दिवशी तो LokSabha च्या व्यवसाय सूचीमध्ये समाविष्ट केला जातो आणि यानंतर ठरावावर चर्चा सुरू होते. यावेळी ठराव मांडणाऱ्या सदस्यांना सभापती परवानगी दिल्यास बोलण्याची संधी दिली जाऊ शकते. मात्र त्यांच्या भाषणाची वेळ ही कमाल पंधरा मिनिटं असते. चर्चेदरम्यान सर्व वक्तव्य आणि मांडणी ही फक्त ठरावातील आरोपांपुरतीच मर्यादित ठेवली जाते. इतर कोणत्याही मुद्द्यांवर चर्चा करण्यास मनाई असते. जर पन्नास पेक्षा कमी सदस्य उभे राहिले तर अध्यक्षानं सभागृहाला कळवणं आवश्यक आहे की त्या सदस्याला सभासदाची परवानगी नाही. योग्य सूचना न देता अध्यक्ष किंवा उपाध्यक्षांना काढून टाकण्याचा ठराव पुढे नेला जात नाही. समजा जर पन्नास पेक्षा कमी सदस्य उभे राहिले तर सभापती सभागृहामध्ये जाहीर करतात की सदस्याला सभागृहाची अनुमती प्राप्त झालेली नाही आणि यामुळे ठराव तेव्हाच बाद ठरतो आणि पुढील प्रक्रिया होत नाही. LokSabha चे सभागृह विसर्जित झाले तरी अध्यक्ष आपले पद हे तात्काळ सोडत नाही. LokSabha विसर्जित झाली तरी अध्यक्ष नवीन LokSabha ची पहिली बैठक होईपर्यंत आपलं पद कायम ठेवतात आणि त्यामुळे संक्रमण काळात सभागृहाचे कामकाज सुरळीत चालू राहते. हा ठराव सदनात विचाराधीन असताना अध्यक्षांना बोलण्याचा, चर्चेत भाग घेण्याचा आणि सदस्य म्हणून आपली बाजू मांडण्याचा अधिकार असतो. या परिस्थितीत ते अध्यक्ष नसून सदस्य म्हणून कार्य करतात. या ठरावावर किंवा त्या संदर्भातील इतर कोणत्याही मुद्द्यावर मतदान झाल्यास अध्यक्षांना फक्त प्रथम मतदानाचा अधिकार असतो. परंतु मतसंख्या समान झाल्यास अध्यक्षांना कास्टिंग वोट देण्याचा अधिकार नसतो. सामान्य परिस्थितीत कास्टिंग वोट अध्यक्ष वापरू शकतात, पण या प्रक्रियेत मात्र हा अधिकार त्यांना लागू होत नाही. तर या प्रक्रियेद्वारे LokSabha अध्यक्षांना त्यांच्या पदावरून दूर केलं जाऊ शकतं. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.